सन्माननीय केदार साहेबांनी दिलेली उमेदवारी कशा पद्धतीने त्यांना या उमेदवारीपासून दूर करण्यात आलेलं आहे. खरं तर दिल्लीत बसलेलं सरकार आणि राज्यामध्ये असलेलं सरकार हे एका महिलेपासून, ज्यांच्या नेतृत्वामध्ये महिला सक्षमरित्या जिल्ह्याचा कारभार सांभाळतो अशा महिलांपासून हे सरकार घाबरलेलं आहे. म्हणून एका महिलेला दिलेली उमेदवारी कशा पद्धतीने रद्द करता येते, कशा पद्धतीने महिलेला माघार घ्यायला लावता येते, हे षडयंत्र रचून या सरकारने दाखवून दिलेलं आहे. तरी पण साहेबांच्या याच्यानुसार आपले दुसरे उमेदवार श्यामकुमारजी बर्वे असं म्हणतात की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे महिलेचा हात असतो, पण त्याचं उत्तम उदाहरण द्यायचं जर झालं, भारताचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मागे जर रमाई नसत्या तर त्यांना संविधान लिहिण्याचं त्याच्यामध्ये शक्ती आली नसती. त्याचप्रमाणे जर सावित्रीबाई फुले यांच्या मागे ज्योतिबा नसते तर स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळाला नसता. आज जी मी किंवा माझ्यासमोर बसलेल्या महिला या प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करत आहे, त्याचं करण्याची संधी जी या दोन महापुरुषांनी दिली, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले दाम्पत्य या दोन महान व्यक्तींमुळे आपल्याला सर्व मिळालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आधुनिक युगातले ज्योतिबा आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय केदार साहेब आहेत आणि त्यांनीच आणि त्यांच्याच नेतृत्वात, त्यांच्याच मार्गदर्शनात रश्मिताईला उमेदवारी मिळालेली होती. तरी देखील उमेदवारी जरी खोडून काढलेली असेल, पण श्यामकुमार भाऊ बर्वे हे देखील त्यांच्याच पद्धतीने त्यांच्याच मार्गदर्शनात काम करणारे आहे. म्हणून त्यांच्यासाठी आपल्या सर्वांना आपलं आणि या ठिकाणी बोलणाऱ्यांनी बोललेलं आहे की या विधानसभेवर सर्वांच्या नजरा आहेत. तर का? कारण की प्रत्येक निवडणुकीमध्ये सावनेर मतदारसंघ हा पुढे असतो आणि या शर्यतीत सर्वच मतदारसंघ आलेला आहे आणि सावनेर मतदारसंघाला कशा पद्धतीने मागे टाकता येईल याची शर्यत लागलेली आहे. पण आपल्या सर्वांच्या सहकार्याने नेहमीप्रमाणे आपला मतदारसंघ हा पुढे राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे आणि आपण तो सर्व प्रयत्न करणार आहोतच. महिलांच्या सन्मानाची बाजू जेव्हा येते तेव्हा दिल्लीच्या मैदानावर महिला पटूंनी त्यांच्यावर झालेला अत्याचार यासाठी त्यांनी आंदोलन केलं. पण तेव्हा देखील देशाचे पंतप्रधान काहीही बोलले नाही, त्यांना न्याय मिळाला नाही. एकीकडे म्हणतात, जेव्हा इलेक्शनची वेळ येते तेव्हा म्हणतात, "बेटी बचाओ, बेटी पढाओ", चुनाव संपलं तर बलात्कारियों को बचाओ असं म्हटलं जाते. दुसरीकडे देशाच्या सर्वोच्चपदी आज एक आदिवासी महिला बसवलेली आहे. का आणि कशासाठी हे आपल्या सर्वांना माहिती आहे की आदिवासीचा समुदाय हा भरपूरशा प्रमाणात आहे आणि त्यांची वोट बँकिंग या लोकसभेमध्ये कशा पद्धतीने मिळवता येईल यासाठी देशाच्या सर्वोच्चपदी आदिवासी महिलेला बसवलेलं आहे. फक्त बसवलेलं आहे, पण जेव्हा तिच्या सन्मानाची गोष्ट येते तेव्हा मात्र तिला दिल्या जात नाही. जर देशाच्या सर्वोच्चपदी असणाऱ्या राष्ट्रपती महिलेला सन्मान दिला जात नाही तर आपल्यासारख्यांचं काय? आणि हे समजून घेण्यासाठी जसं उदाहरण आहे, रामाची प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेला राष्ट्रपती महोदयांना बोलवलं गेलं नाही. जेव्हा संसदेचं लोकार्पण झालं, भव्य दिव्य उद्घाटन झालं, तेव्हा राष्ट्रपती महोदयांना बोलवलं गेलं नाही. आणि आता नुकतीच कालची परवाची घटना आहे, ज्यामध्ये देशाचे पंतप्रधान बसलेले आहे, लालकृष्ण अडवाणी बसलेले आहेत, दोन्ही महान व्यक्ती त्या ठिकाणी बसलेले आहे, पण देशाच्या सर्वोच्चपदी असणाऱ्या राष्ट्रपती ह्या उभ्या आहेत. यावरून आपल्याला समजायचं आहे की महिलांना हे